तर इथरेल फवारणी घेताना मात्र तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची आहे ती म्हणजे त्या ठिकाणी त्या इथरेलचं जो पाणी जो आपण फवारणार आहे त्याचा pH maintain झाला पाहिजे. कमीत कमी तो pH acidic पाहिजे, म्हणजे 5.5 ते 6पर्यंत तो pH त्या ठिकाणी तो चालू शकतो. त्यासाठी मात्र तुम्हाला सर्वात पहिले इथरेल टाकण्या अगोदर तुमच्या त्या पाण्यामध्ये डॉक्टर रिच जे का pH balancer आहे त्या ठिकाणी pH असेल, TDS असेल किंवा EC असेल, या सर्व गोष्टींचा जो इफेक्ट तुमच्या इथरेलवर होणार आहे. इथरेल हे संजीवक आहे आणि ते संजीवकची फवारणी करताना शक्यतो ॲसिडिक पाहिजे, TDS चांगला पाहिजे, EC चांगला पाहिजे. तर ते सर्व नियंत्रित करण्याचं काम डॉक्टर रिच हे प्रोडक्ट करत असतं. आणि त्या ठिकाणी तुम्हाला डॉक्टर रिच 200 लिटर पाण्याला 100 मिली घेऊन तुमचा जो इथरेलचा डोस तुमच्या नैसर्गिक पानगळीनुसार ठरणार आहे तो इथरेलचा डोस घेऊन त्या ठिकाणी त्यामध्ये तुम्ही जर 05234 सारखं न्यूट्रिएंट टाकत असाल ते पण तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. ते साधारण तुम्हाला 500 ग्रॅम ते 1 किलोपर्यंत तुम्ही 200 लिटरला टाकू शकता आणि ती फवारणी तुम्हाला व्यवस्थितपणे पानांवर करायची आहे. आणि ही फवारणी घेताना अजून एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे त्या ठिकाणी त्या इथरेल मारताना तुम्हाला जास्त टेम्परेचरमध्ये ते इथरेल मारायचं नाही. म्हणजे दुपारच्या कडक उन्हात तुम्ही ते इथरेल टाळा, ते शक्यतो सायंकाळी 3-4 3च्या आसपास 4च्या आसपास घ्या आणि त्याचा फायदा तुम्हाला 100% होईल.